नमस्कार मंडळी, DK khare Official या यूट्यूब चॅनल सगळ्यांना स्वागत आहे. आज आपण येळचेत भीमदरा शिवारमा बागशिले. आज आमना मेहन भाऊ दादा अहीरे सर यासनी कन्या आमने बाची साऊना वाढदिवस शे आज, म्हणून आपण बागशिले येळछत. सर फार हुशार निवेदक शे. सर मास्तर प्राध्यापक फार हुशार राहतस. त्यासना निवेदन तुम्ही पण ऐकी घ्या.
ज्यांच्या कृपेने मी या ठिकाणी व्यासपीठावर बोलतो आहे, त्यांच्यामुळे आशीर्वाद लाभलेला आहे. ते आमचे वडील सहदेव बाबा अहिरे बाबा यांना मी वंदन करतो. सर्वप्रथम सद्गुरूचं पूजन होईल, त्यानंतर नारायण महाराज आणि उलचा महाराजांचं पूजन होऊन लगेचच बर्थडेचा केक कापून आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे.
मंडळी, आमना काना अशा म्हणे केक कापाना पहिले केकनी माले टेस्टिंग उद्या केक कशा लागस, मग आपण केक कापू म्हणे. बर्थडे गर्ल ना ऑप्शन करीसन बर्थडे सुरुवात के मंडळी. पण असे वय ना ऑप्शन करता करता टिकली गई पडी साऊनी, साऊ लागली रडाले.
मामा इकडे या.
मंडळी, आमनी साऊ बी भलती हुशार तिना पप्पा सारखी. पैसा दाखवता शांत वयगी आणि लगेच तिने मम्मीकडे पैसा वर्ग कर दिदात. मंडळी, आमना काना काय म्हणणार ना ते पण ऐकी घ्या.
मी टिकली लावली तर माझाच बर्थडे राहील ना, तू टिकली नाही लावली तर तुझा बर्थडे रॉंग होऊन जाईल ना. हे बाबा, हे नाही टिकली नाही लावली तर हिचा बर्थडे रॉंग होऊन जाईल. मी टिकल्या लावल्या नाही ना, मग माझा बर्थडे माझा.
मंडळी, आमनी साऊ फार हुशार, मामानं गिफ्ट बरोबर गी गिद आणि फोटो पण चांगला काढ दिजा.
मला कोण गिफ्ट देईल? मला गिफ्ट हे पण मला तेरा रुपये.
बाचेराव तुमना वाढदिवस नका तुमले बी गिफ्ट. मंडळी, ऑप्शन झाल्यानंतर लगेच केक कापेसन वाढदिवस साजरा कया. आमनी मिळून बहीण साऊने आत्तूबाई मास्तरीनबाई ना इतकं सुंदर गाणं म्हण वाढदिवस ना, ते वाढदिवस ना गाणं म्हणायचं मग वाढदिवस साजरा कया आम्ही.
एक लहर उठी तेरे नाम की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की, तुझे मुबारक खुशियाँ जन्मदिन की, तुझे मुबारक खुशियाँ जन्मदिन की, मिल जाना, तुझको है आनंद में जाकर मिल जाना. तू है सुंदर फूल इस संसार की, तू है सुंदर फूल इस संसार की. सागर में एक लहर उठी तेरे नाम की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की. तुझे मुबारक खुशियाँ जन्मदिन की, तुझे मुबारक खुशियाँ जन्मदिन की. Happy birthday to you, happy birthday dear Sau, happy birthday to you, happy birthday dear Sau.
आमने अक्काबाई म्हणे कैना ननीनले बाचा बाचीसले भेटेल नाही, पहिले बाचा बाचीसले भेटी उद्या, ननीनले भेटी उद्या म्हणे. आणि मग लगेच ननीनले एक गुच्छ भेट दिदा मंडळी. वाढदिवस झाल्यानंतर मंडळी दादा आयरेन त्यासनी मस्तपैकी पंचपक्वान्नी पंगत दिल होती. सगळ्यासनी आस्वाद घेता मग जेवण ना.
बड्डे कोणाचा होता?
समजा.
तू तर तुझा बड्डे करून घेतला. तू तर म्हणे माझा बड्डे.
आता मग साऊने टिळा नाही लावला तर माझाच बर्थडे होईल ना बरं.
बड्डे तुझा झाला, मग पैसे कुठे टाकले?
पैसे मोठी मम्मीकडे.
हां. मोठ्या मम्मीकडे सगळे.
मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटणार आहे कमेंट करीसन नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि DK khare Official YouTube channel subscribe कर द्या. धन्यवाद.